नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे निकटवर्तीय रविराज तावरे लाखे व मित्रपरिवाराच्या वतीने माळेगाव येथील जामा मस्जिद येथे नुकतेच इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. रविराज तावरे लाखे मित्रपरिवाराच्या वतीने सालाबादप्रमाणे सत्ताविसाव्या रोजानिमित्ताने हे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन केशव जगताप, माजी चेअरमन सहकार तज्ज्ञ रंजनकुमार तावरे, शंकर सहकार संकुलचे सर्वेसर्वा व पी डी सी सी बँकेचे संचालक दत्तात्रय येळेसर, रमेश गोपने, सुखदेव हिवरकर, संजय भोसले, माजी सरपंच जयदीप विलास तावरे, भाजपा नेते प्रमोद उर्फ ननू पाटील तावरे आदी मान्यवर व तमाम मुस्लिम बांधव उपस्थित होते. धार्मिक एकता व एकात्मतेचा सुरेख संगम साधलेल्या माळेगाव बुद्रुक येथे धार्मिक सलोखा जोपासला जाऊन सामाजिक सौख्य लाभावे या उदात्त भावनेतून रविराज तावरे लाखे मित्रपरिवाराच्या वतीने दरवर्षी जंगी इफ्तार पार्टीचे आयोजन केले जाते. यावेळी बोलताना रविराज तावरे लाखे यांनी अजितदादा पवार यांचे हात बळकट करण्यासाठी सर्वांनी एकजूट होऊन त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले पाहिजे अशी भावना व्यक्त केली.